असताना ते झोपी गेले असताना एक अचानक एक महिला, एक लेडीज त्या ठिकाणी येते आणि दादा कोंडके यांना उठवण्याचा प्रयत्न करत असते. दादा कोंडके झोपी गेलेले आहेत. एकदम शांततेने ऐकायचं, चांगला डायलॉग आहे दादा कोंडके यांच्या आवाजामध्ये. अहो, अहो.
हिच्या महिला पॉपलेट भारी दिसतो. काय पाहिजे बाई तुम्हाला?
अहो, तुमच्याजवळ बांगडा आहे का?
हा बांगडा हे काय झाकून ठेवलाय.
हो, दाखवा ना. मी महिना झाले बांगडा खाल्ला नाही हो.
काय तुम्ही महिना झालं बांगडा खाल्ला नाही? पण बाई मी काय करणार हो, माझा जो बांगडा आहे काय हा बांगडा मी तुम्हाला देऊ शकणार नाही.
हो, द्या ना, मी तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे देते, पण मला तो बांगडा द्या.
अहो, तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का मॅडम? माझा जो बांगडा एक आहे, हवं तर तुम्हाला फुकटमध्ये पॉपलेट घेऊन जावा.
हो, माझ्याजवळ पापलेट आहे.
काय तुमच्याजवळ पॉपलेट आहे? कोणी दिलं हो तुम्हाला पॉपलेट?
अहो, ते आमच्या शेजारच्या काकूने दिला.
काय ते शेजारच्या काकून तुम्हाला पॉपलेट दिला पण बांगडा नाही दिला? हे त्याच्या मायला त्यांच्याजवळ कुठलं काय बांगडा असणार हो? बाई तुम्ही असं करा, या ठिकाणी उद्या बाजारचा दिवस आहे, इथं खूप बांगडे येतात, तुम्हाला हवं तेवढं फुकटमध्ये बांगडे देतो, पण हा बांगडा तुम्ही मागू नका.
हो, द्या ना, मी तुमच्या पाया पडते, तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे देते, पण मला तो बांगडा द्या.
हो मॅडम, तुम्हाला सांगितलं कळत नाही का? काय आहे माझा जो बांगडा एक आहे आणि हा जर का बांगडा मी तुम्हाला दिला ना तर घरामध्ये माझे बायको उपाशी राहील, त्याचं काय?
धन्यवाद रसिको, जोरदार टाळ्या वाजवा. तर रसिको, असे हरून कलाकार स्वर्गीय शाहीर दादा कोंडके आज आपल्यामध्ये जरी नसले तर त्यांच्या गाण्यातून, त्यांच्या डायलॉगबाजीतून निश्चितच ते आपल्याला आठवणीत राहणार आहेत. दादा कोंडके यांचे देखील गाणे आम्ही या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर रसिको, आजचा कार्यक्रम खास श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त आणि श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला. या कमिटीच्या कार्यकर्त्यांना मला या ठिकाणी आमंत्रित केलं, आपली सेवा करण्यास संधी दिली.